Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव आणि वारूळवाडी परिसरातील राजे शिव छत्रपती प्रतिष्ठान आणि डीपीज रॉयल अकॅडमी नारायणगाव येथील प्रशासकीय सेवेत रुजू झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि मिरवणूक सोहळा संपन्न झाला. यावेळी नारायणगावचे सरपंच शुभदाताई भावळ, उपसरपंच योगेश पाटे, आरिफबाई अत्तार, हेमंत कोल्हे, अक्षय भावळ, महेश शिंदे, दिगंबर कांबळे तसेच नारायणगाव वारुळवाडीतील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये मनीष वसंत दांगट, तेजस बाळासाहेब खांडगे यांची PSI पदी निवड, प्रमोद करडुले जलसंपदा अनुरेखित पदी निवड, आकाश दिगंबर कांबळे, पौर्णिमा साबळे यांची जलसंपदा विभागात निवड, निलेश शिंदे नगर परिषद लेखाधिकारी, आरती गुंजाळ रत्नागिरी पोलीसपदी निवड, प्रमोद सोंगणार हा नाशिक जिल्ह्यातून पहिला येऊन ग्रामीण पोलीसपदी निवड, धनंजय भरकडे यांची मुंबई लोहमार्ग पोलीसपदी निवड झाली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.